बघा, 200 मीटर लांबीची एक मालगाडी ताशी 48 किलोमीटर प्रतितास वेगाने एका पुलावर उभ्या असलेल्या माणसाला पार करते. त्याचवेळी उलट्या दिशेने ताशी 60 किलोमीटर प्रतितास वेगाने जाणारी 150 मीटर लांबीची गाडी ही त्या माणसाला पार करते. त्या दोन गाड्यांना त्या माणसाला पार करायला लागणाऱ्या वेळेत कितीचा फरक पडतो असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना गोष्टी लक्षात घ्या. इथं मालगाडी एक, हिला मालगाडी पहिली म्हणू. या पहिल्या मालगाडीची लांबी 200 मीटर आणि या पहिल्या मालगाडीचा वेग किलोमीटर प्रति तास मध्ये दर्शवला 48 किलोमीटर प्रति तास. या वेगाचं लेकरांनो मीटर प्रति सेकंद मध्ये प्रथमतः रूपांतरण करणे. ते करत असताना हा वेग 48 इथं मांडा, याला गुणीला 5/18 का घेतात असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. अंतर, वेळ, वेग, रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर पहा. आता 48 5 म्हणजे 5 8 40 0 4 आणि 5 चौक 20 आणि 4 24, छेदस्थानी 18 म्हणजे साहीन तिरी 18, 6 चौक 24, उरलं 0 4 वर, म्हणजे 40 छेदस्थानी 3 मीटर प्रति सेकंद हा पहिल्या मालगाडीचा वेग मीटर प्रति सेकंद मध्ये. आता वाटल्यास इथं क्लिअर करून घ्या. पहिल्या मालगाडीस एका पुलावर उभ्या असलेल्या माणसाला, पुलावर उभ्या असलेल्या माणसाला, पुलावर उभ्या माणसास पार करण्यास किंवा ओलांडण्यास लागणारा वेळ किती बाबा? इथं काढून घ्या क्लिअर.
आता वेळ काढायचा म्हणजे अंतर भागीला वेग हे सूत्र आहे. अंतर कोणतं हो? तर ही गाडी 200 मीटर लांबीची, हे आहे अंतर. मग हे अंतर आणि भागीला हा वेग मीटर प्रति सेकंद, छेदस्थानी 40, छेदस्थानी 3, म्हणजे हा संयुक्त अपूर्णांक बनतो. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्या, हा गणितीय गुणधर्म. 200 कडे येताना 3 गुणीला, छेदस्थानी उरले फक्त 40, 40 गुणीला 5 म्हणजे 200 सर, 5 गुणीला 3 अर्थात 15 सेकंद एवढा अवधी लागला मालगाडी एकला पुलावर उभ्या असलेल्या माणसाला पार करण्यासाठी. गणित अर्ध झालं. आता मालगाडी दुसरी, आता मालगाडी 2, जिची लांबी 150 मीटर, लांबी 150 मीटर आणि जिचा वेग किलोमीटर प्रति तास मध्ये दर्शवला किती हो? तर 60 किलोमीटर प्रति तास. इथं सुद्धा लेकरांनो या दर्शवल्या किलोमीटर प्रति तास वेगाचं मीटर प्रति सेकंद मध्ये काय करा? रूपांतरण करत असताना हा वेग दर्शवलेला 60 किलोमीटर प्रति तास मांडणे सोबत 5/18 हाच अपूर्णांक का गुणीला घ्यावा असा संभ्रम तुमच्या मनामध्ये पडला असेल. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. 60 गुणीला 5 गुणाकार 300 छेदस्थानी 18, 6 3 18, 6 5 30, उरलं 0 5 वर म्हणजे 50 छेदस्थानी 3 हा मालगाडी 2चा मीटर प्रति सेकंद वेग. आता ही दुसरी मालगाडी, लक्ष द्या बरं का, दुसरी मालगाडी पुलावर उभ्या उभ्या व्यक्तीस, उभ्या म्हणजे पुलावर उभ्या उभ्या माणसाला किती वेळात पार करते, किती वेळात ओलांडते असं म्हणा. आता या वेळेस म्हणजे इथं सुद्धा वेळ काढायचा, वेळ काढण्यासाठीचं सूत्र पाठ करा लेकरांनो. वेळ काढण्यासाठीचं सूत्र अंतर भागीला वेळ. मग इथं अंतर कोणतं? तर त्या गाडीची लांबी 150 आणि या दुसऱ्या मालगाडीचा हा मीटर प्रति सेकंद वेग भागीला घ्या. अंतर भागीला वेग म्हणजे वेळ.
लक्षात घ्या, त्या माणसाला ओलांडण्यासाठी, पुलावर उभ्या असलेल्या माणसाला ओलांडण्यासाठी दुसरी मालगाडी किती अवधी घेते? वेळ काढायची म्हणून सूत्र अंतर भागीला वेग. मग आता हे वेग 50 छेदस्थानी 3, इथं सुद्धा हा संयुक्त अपूर्णांक बनला. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्या. ह्या साध्या आणि सोप्या क्लुप्त्या शिका. म्हणजे 150 कडे जाताना 3 गुणीला आणि हे 50 आता छेदस्थानी, हा भाग 3 न गेला, 3 3 9. ही दुसरी मालगाडी पुलावर उभ्या असलेल्या व्यक्तीला ओलांडण्यासाठी 9 सेकंद एवढा अवधी घेत आहे. प्रश्न विचारला, त्या दोन गाड्यांना त्या माणसाला पार करायला लागणाऱ्या वेळेत कितीचा फरक पडतो सर? मग करायचं काय? ही 15 सेकंद अवधी घेते आणि ही 9 सेकंद अवधी घेते. फरक म्हणजे वजाबाकी, अर्थात 15 वजा 9, 6 सेकंद एवढा फरक पडेल. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.